संतोष देशमुखांची हत्या झालेल्या घटनास्थळावरून चप्पल सापडली आहे. या चपलेचा ओळख पंचनामा पूर्ण झालेला आहे. संतोष देशमुखांच्या पत्नीने चप्पल ओळखली आहे. आरोपींना कठोर कारवाई होण्यासाठी पुरावे महत्त्वाचे ठरणार आहेत. चपलेचा ओळख पंचनामा पूर्ण झालेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे घटनास्थळ आहे त्या घटनास्थळावरून एक चप्पल आढळली आहे आणि संतोष देशमुख यांच्या पत्नीने ती चप्पल ओळखलेली आहे आणि हे जे सगळे पुरावे हाती लागतायत ते आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, या संदर्भात काय अधिक तपशील आहे, कारण चप्पल सापडली आहे आणि त्याची ओळखही पटली आहे.
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर जे चप्पल सापडली, 8 नंबरची संतोष देशमुखांची चप्पल हे घटनास्थळावरून सापडलेली आहे. याची ओळख त्यांची पत्नीने केलेली आहे. जेव्हा आहे तर हे त्यांची हत्या करण्यात आली त्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती, त्या ठिकाणी SIT, CID आणि बीड पोलिसांनी जेव्हा तपास केला त्या ठिकाणी हे पुरावे त्यांच्या समोर आले होते. लहान सहान पुरावे सुद्धा पोलिसांनी तिकडे सोडले नव्हते, ते सगळे पुरावे ताब्यात घेतले होते आणि ते ताब्यात घेतल्यानंतर SIT आणि CID जेव्हा स्थापन झाली त्यानंतर त्यांना हे पुरावे देण्यात आले आणि CID SIT स्वतः जाऊन त्या ठिकाणचं बारीकपणाने निरीक्षण केलं आणि त्यानंतरच हे सगळे पुरावे गोळा केले आणि त्यानंतर गोळा केल्यानंतर हे चप्पलचं पंचनामा त्यांच्या पत्नीतून करण्यात आला की चप्पल संतोष देशमुखांची होती का, ते म्हणले होय संतोष देशमुखांची चप्पल होती. मग दुसरे काय पुरावे होते ते तिला जोडून ठेवलेले आहेत, म्हणजे हे न्यायालयात दाखवण्यासाठी हे यांच्यासाठी महत्वाचे ठरणार आहे, आरोपींना सजा देण्यासाठी हे सगळे पुरावे महत्वाचे ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.